बघा, सफरचंदांना असे ठिबकच्या नळ्या लावलेल्या आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, वाल केलेले आहेत तयार आम्ही. हे बघा असे, हे बघा, ही नळी मधातली ते याची आहे, का म्हणतात आपल्या सफरचंदाची. आणि ही मधातली जी नळी आहे ही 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 आहे ड्रॅगन फ्रूटची. याच्यामध्ये आता ड्रॅगन फ्रूट पण लागणार आहे. मस्तपैकी जबरदस्त. हे बघा कशा फटामध्ये पण गवत झालेलं आहे, निल्ल्यावर पण त्याच्यामध्ये गवत झालेलं आहे. आपण पाहू शकता सफरचंदांचे शेतामध्ये आलेले आहे दुपारून. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. आपण दररोज दररोज एकच सांगतो भाऊ व्हिडिओमध्ये.